कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलादपूरचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ जोगेश्वरी हे देवस्थान अतिशय पुरातन आहे. श्री काळभैरवनाथ महाराजांचा होलिका उत्सव, शिमगोत्सव आजही परंपरा रूढी जपत साजरा केला जातोय. यावेळी श्री काळभैरवनाथ सहानेवर विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. होळी झाल्यानंतर सहा दिवसांनी सर्वांना आतुरता असलेला सण म्हणजे कोकणातील रंगपंचमी आज उत्साहात साजरा करण्यात आला. पोलादपूर शहरात श्री काळभैरवनाथ महाराजांची पालखी मिरवणूक काढून सर्वत्र मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी करत उत्सवाची सांगता करण्यात आली. यावेळी खालूबाजाच्या ठेक्यावर लेझिम खेळून प्रत्येक नगरामध्ये पालखीची मिरवणूक काढत भक्तिमय वातावरणात रंगपंचमी साजरी करण्यात आली आहे. पोलादपूर भैरवनाथ नगर येथील सहाणेवर होळीपासून ते रंगपंचमीपर्यंत श्री काळभैरवनाथ महाराज हे विराजमान झाले होते. मागील सहा दिवस शिमग्यातील खेळ, काठी नाचवणे, गोटा उचलण्याचे मर्दानी खेळ सहाणेवर अगदी मनाच्या गाभाऱ्यात संपूर्ण साठवून ठेवण्यासारखे पाहायला मिळाले.